चोपडा तालुक्यात जिल्हा परिषद मुख्याधिकारी मीनल करनवाल शाळा आरोग्य केंद्र अंगणवाडी यांची स्पॉट व्हिजिट. जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या शासकीय कार्यालयासह स्पॉट व्हिजिट देऊन विविध विभागांना दिले सूचना. मीनल करनवाल, जिल्हा परिषद मुख्याधिकारी. चोपडा तालुक्यातील जिल्हा परिषद अंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागातील अडावद, धानोरा, चुंचाळी यासह विविध गावांना भेटी देऊन शासकीय कार्यालयासह शाळा आरोग्य केंद्र, अंगणवाडी, ग्रामपंचायत यांच्यासह विविध कार्यालयांना भेटी देऊन अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांना विविध सूचना करण्यात आल्या. जळगाव जिल्हा परिषदेच्या मुख्याधिकारी मीनल करनवाल यांनी चोपडा तालुक्यातील ग्रामीण भागाला भेट दिली. यामध्ये शाळा, अंगणवाडी आणि प्राथमिक आरोग्य केंद्राची पाहणी करून परिस्थितीची माहिती घेतली. मुख्याधिकारी मीनल करनवाल यांनी शाळेत विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांच्या गुणवत्तेबाबत काही प्रश्न विचारले, तसेच अंगणवाड्या व आरोग्य केंद्रातील समस्या जाणून घेतल्या. यावेळी विद्यार्थ्यांच्या पोषण आहारात शेंगदाणा आणि शेवगाच्या शेंगा यांचा समावेश करण्याचा सल्ला देखील दिला व विद्यार्थ्यांशी संवाद साधून विद्यार्थ्यांना उत्कृष्ट शालेय पोषण आहार देण्यात यावा आणि गुणवत्तावर भर देण्यात यावी जिल्हा परिषद शाळेतील भेटीदरम्यान सांगितले. यानंतर एक पेड माँ के नाम या उपक्रमाबाबत त्यांनी माहिती दिली. जळगाव जिल्हा राज्यात पहिल्या क्रमांकावर असून आतापर्यंत सतरा सप्टेंबर रोजी पाच लाख वृक्ष लागवड करण्यात आली. या सर्व वृक्षांची ऑनलाईन नोंदणी केली असून त्यांचा वाढदिवस साजरा करण्याची योजना आहे. मुख्याधिकारी चोपड्यात आले असता आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी सत्कार केला आणि तालुक्यातील परिस्थितीवर चर्चा केली आणि काही शासकीय कार्यालयावर प्रभारी अधिकारी म्हणून आहेत तरी लवकरात लवकर कायमस्वरूपी अधिकारी देण्यात यावे व शासकीय कामे थांबणार नाही याची काळजी घ्यावी. यावेळी घरकुलावर आमदार चंद्रकांत सोनवणे यांनी चर्चा केली. यावेळी सर्व अधिकारी कर्मचारी भेटीदरम्यान उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
गावात भेटी दिल्या, धानोरा, अडावद, पाडा, शाळा पाहिली, पी एच सी पाहिलं, अंगणवाडी पाहिली आणि नेमकं उद्देश हेच की माझ्याकडे संस्था खूप आहे. मला शासन सांगतात की बाबा तुमची टूर डायरी पाठवताना तुम्ही खाली व्हिजिट करतात का, व्यवस्थित लोक ड्युटीवर आहेत का, फर्निचर किंवा डिजिटल काय केलं असेल तर तो पण दिले गेला वस्तू साहित्य तो व्यवस्थित आहेत का. म्हणून साधी एकदम साधी व्हिजिट होती. जे काय दोन तीन गोष्टी पाहिली त्याच्यावर त्यांनाही ॲडवाईस दिली. जसं शाळेला राजगिराचे लाडू वाटत होते, मी म्हटले की याच्यापेक्षा शेंगदाण्याला पिसून तुम्ही डाळीत टाका, किंवा पी एच सीला गेली तर पी एच सीकडे खूप मोठा कॅम्पस आहे, तिथे शेवगा तुम्ही पिका, मग तो शेवगासुद्धा शाळेत देता येईल, तुळशी पिका. असे दोन तीन रँडम एकदम नॉर्मल रुटीनमध्ये व्हिजिट होते माझे.
मॅडम, एक पेड माँ के नाम या य- जे य- उपक्रम राबवले जात आहे, याचं जिल्ह्यामध्ये एक कशी पोझिशन आहे?
मग उत्स्फूर्त पस प्रतिसाद आहे. एक पेड माँ के नाममध्ये जळगाव राज्यात पहिल्या नंबरवर चाललं आणि आपण म्हणजे मला वाटतं पहिला जिल्हा असेल जिथे प्रत्येक आमदारांनी, खासदारांनी सेवा पंधरवाडीत सुद्धा प्रत्येक शाळेला जाऊन किंवा पी एच सीच्या क्षेत्रात जाऊन त्यांच्या आईच्या नावाने झाडं लावले. आपण सतरा सप्टेंबरला पाच लाख झाडे झाडे एकत्रित जिल्ह्यात लावले. त्याची ऑनलाईन नोंदणी करणे, ऑनलाईन नोंदणी कशाला की बाबा हे झाडे आज लावले उद्या मरून नाही गेले पाहिजे म्हणून त्याची नोंदणी करून त्यांचे वाढदिवसही साजरा करणार आहोत, अशी प्लॅनिंग आहे.
गा मुख्यमंत्री ग्राम समृद्धी ही जी योजना आहे पंचायत राज्य, त्याचं क त्या संदर्भात काय सांगणार?
मुख्यमंत्री ग्राम समृद्धी योजना म्हणजे महाराष्ट्र पहिला राज्य होतं जिथे पंचायत राज त्यांनी शिफ्ट घेतली होती आणि आज समृद्ध पंचायत राज अभियान की हेच पंचायत प्रत्येक दृष्टिकोनातून समृद्ध झाले पाहिजे. अंगणवाडी संस्था समृद्ध झाली पाहिजे, ग्रामपंचायत समृद्ध झाली पाहिजे, शाळा समृद्ध झाली पाहिजे, शेत समृद्ध झाले पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून त्या योजनेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी पुढे आणलं आणि विशेष म्हणजे एक स्पर्धात्मक वातावरण तयार केलं की ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतमध्ये स्पर्धा राहिली पाहिजे आणि मोठे बक्षीस एकोणावीसशे दोन बक्षीस जाहीरसुद्धा केले. त्याच्यात एक कोटी दीड कोटीपर्यंत ग्रामपंचायतीला बक्षीस आहे. मग खूप चांगली गोष्ट आणि जिल्ह्यात त्याला प्रतिसाद.